नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बाळाला स्वीडल करण्याची योग्य पद्धत कशी आहे, स्वीडल करण्याचे काय फायदे आहेत, बाळाला कधीपर्यंत स्वीडल करणं गरजेचं असतं, बाळाला स्वीडल करत असताना कोणती काळजी घेणं गरजेचं आहे आणि व्हिडिओच्या शेवटी आपण बाळाला स्वीडल करण्याचा एक व्हिडिओ देखील पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा, म्हणजे कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याकडून राहणार नाही. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ sujan sangopan या चॅनलवर पाहत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि शेअर करायलाही विसरू नका. बाळ आईच्या गर्भात असताना बांधून आणि उबदार वातावरणामध्ये सुरक्षित असते. बाळाला बाहेरील वातावरणात ऊब आणि सुरक्षितता मिळण्यासाठी छान स्वीडल करण्याची गरज असते. बाळ गर्भात असताना उबदार वातावरणात असते, त्यामुळे बाळाला जन्मानंतर बाहेरील वातावरणामध्ये जास्त थंडी वाजते. हात आणि पाय रिकामे होतात, त्याला आधार नसतो, त्यामुळे बाळ जास्त घाबरतो आणि त्याला हात पाय जास्त हलतात, थरथर कापतात. बाळाला आधार आणि ऊब मिळण्यासाठी बाळ गर्भात असल्याप्रमाणे त्याला सुरक्षित वाटण्यासाठी स्वीडल करण्याची आवश्यकता असते. बाळाला स्वीडल करण्याचे कोणते फायदे आहेत? बाळाला स्वीडल करण्याचा सगळ्यात मोठा फायदा म्हणजे बाळाला थंडी वाजत नाही, तसेच बाळाचे हात पाय शरीराला आधार मिळतो, त्यामुळे बाळाला गर्भात असल्याप्रमाणे सुरक्षित वाटतं. बाळ अचानक दचकत नाही, घाबरत नाही आणि त्याला भीतीही वाटत नाही, त्यामुळे बाळ शांत आणि सलग झोपू शकतो. बाळाच्या हाताला, पायाला, शरीराला आधार मिळतो, त्यामुळे बाळाला थंडी वाजत नाही, बाळाला आरामदायक वाटतं. नवजात बाळ जास्त रडतं, ते स्वीडल केल्यामुळे रडण्याचं प्रमाणही कमी होतं. बाळाला स्वीडल करताना कोणती काळजी घेणं गरजेचं असतं? वातावरण खूप जास्त उष्ण असेल, बाळाला ताप असेल, बाळाला स्किनवरती रॅश, इन्फेक्शन असतील तर बाळाला स्वीडल करताना विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. बाळाला स्वीडल करण्यासाठी पातळ सुती आणि मऊ कपडा वापरा. त्यासोबतच बाळाला जास्त घट्ट वाटणार नाही, त्याला इजा होणार नाही याचीही काळजी घेणं गरजेचं असतं. वातावरणामध्ये उष्णता असताना ज्या पद्धतीने पातळ सुती कपडा घेतला जातो, तसेच जर वातावरणात खूप थंडी असेल तर उबदार, जाड आणि गरम राहील असे सुती कापड वापरा, म्हणजे बाळाला थंडी लागणार नाही. बाळाला स्वीडल करण्यासाठी मोठं कापड घ्या, म्हणजे सहज गुंडाळता येईल आणि बाळाला जास्त दाब बसणार नाही. बाळाला खूप घट्ट स्वीडल करू नये, बाळाच्या शरीरावर दाब पडणार नाही, ते कापड टोचणार नाही किंवा रुतणार नाही याचीही काळजी घ्या. बाळाला स्वीडल करत असताना बाळाचे हात शरीराच्या खाली किंवा वाकडे राहणार नाहीत याची काळजी घ्या, अन्यथा बाळाला त्याचा त्रास होऊ शकतो. बाळाला झोपण्याच्या वेळी शक्यतो स्वीडल करून मगच झोपवा, म्हणजे बाळ शांत झोपतो आणि बाळाला अचानक दचकणं, भीती वाटणं हे प्रकारही झोपेमध्ये होत नाहीत.
बाळ जागा असेल, बाळाला मांडीवर कुशीत घेतलं असेल तेव्हा थोडा वेळ स्विडल करणं टाळा, म्हणजे हळूच सवय होण्यासाठी मदत होईल. बाळ 2 ते 2.5 महिन्याचं होईपर्यंत स्विडल करण्याची जास्त आवश्यकता असते. त्यानंतर बाळाचे हात पाय मोकळे ठेवून फक्त शरीर आणि पायाला स्विडल करून ठेवू शकता. त्यानंतर गरज असेल तर झोपताना स्विडल केलं तर bal shant zopnyasathi मदत होते. बाळ एका कुशीवर होण्यासाठी प्रयत्न करत असेल त्यावेळी बाळाला स्विडल करणं बंद करा, म्हणजे हात पाय शरीराची हालचाल करणं बाळासाठी सहज होईल. बाळ एका कुशीवर वळणं, पालथं पडणं, रांगणं शिकण्यासाठीही मदत होईल. बाळाला स्विडल करत असताना त्याला जास्त गरम होणार नाही, बाळाच्या मानेवरती हात पायावरती त्याचा दाब येणार नाही याची काळजी घ्या. बाळाला स्विडल करत असताना बाळाचे हात आणि पाय व्यवस्थित सरळ शरीराच्या वरती राहतील ही काळजी घ्या. काही वेळा बाळाला स्विडल करणं नको असतं, बाळाला रिकामं खेळावंसं वाटत असतं, त्यावेळी स्विडल करण्याचा अट्टहास करू नका, कारण त्यामुळे बाळाची चिडचिड आणि रडारड होऊ शकते. बाळ जसं जसं मोठं होईल त्याला असुरक्षितता, भीती वाटत नाही, हात आणि पायांची हालचाल थोडीशी स्टेबल झालेली असते, त्यामुळे हळूहळू स्विडल करणं बंद करू शकता आणि फक्त झोपण्याच्या वेळी स्विडल करू शकता, म्हणजे बाळाला त्याचा कोणताही त्रासही वाटणार नाही. बाळाला स्विडल करण्यासाठी अशा पद्धतीने मोठं कापड घ्या आणि त्याचा एक कोपरा अशा पद्धतीने दुमडा. त्यानंतर बाळाचं डोकं कपड्याच्या व्यवस्थित वर राहील अशा पद्धतीने खांद्यापासून खाली बाळाला त्या कपड्यावरती झोपवा. त्या कपड्याचा एक कोपरा अशा पद्धतीने लपेटून बाळाच्या शरीराच्या खाली गुंडाळून घ्या. यावेळी बाळाचे दोन्ही हात शरीराच्या व्यवस्थित वरती राहतील असे ठेवा आणि बाळाला त्या कपड्यामध्ये व्यवस्थित लपेटून घ्या. त्यानंतर पाय व्यवस्थित सरळ करा आणि उरलेलं कापड बाळाच्या पायाभोवती गुंडाळून ते पॅक करून घ्या. अशा पद्धतीने बाळाला स्विडल केल्याने बाळाचे हात आणि पाय छान सरळ राहतात आणि शरीरालाही पूर्ण आधार राहतो आणि त्यामुळे बाळाला शांत, सुरक्षित आणि उबदार वाटायला मदत होते. बाळ जसं जसं मोठं होईल तशी तशी त्याची हातांची हालचाल वापरली जाते. त्यावेळी बाळाला वेगळ्या पद्धतीनेही स्विडल करू शकता. यावेळी बाळाला पाठीपासून खाली या कपड्यावरती झोपवा आणि बाळाचे हात रिकामे ठेवून फक्त पाय, कंबर त्याचा भाग व्यवस्थित त्या कपड्यामध्ये गुंडाळून घ्या. यावेळी बाळ थोडासा मोठा झालेला असतो, त्यामुळे बाळाला जास्त घट्ट बांधण्याचीही आवश्यकता नसते. बाळाच्या पायाचीही थोडीशी हालचाल यामुळे होऊ शकते आणि हात पूर्ण रिकामे असल्यामुळे बाळ व्यवस्थित खेळूही शकतं. त्यामुळे बाळाला जसा मोठा होईल तसा अशा पद्धतीनेही तुम्ही स्विडल करू शकता. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच मदत करणारा ठरला असेल. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ sujan sangopan या चॅनलवर पाहत राहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करायलाही विसरू नका. या चॅनलवरील उपयुक्त व्हिडिओ शेअर करायलाही विसरू नका. परत भेटूया अशा नवीन आणि उपयुक्त माहितीसह. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.